ट्राफिक नियम मोडणाऱ्यांवर आता भरमसाठ प्रमाणात कारवाई होणार आहे. आणि जर तुम्ही ट्राफिक नियम मोडले तर पैशांच्या स्वरूपात तुमचं कंबरडं मोडल्याशिवाय हे शासन आता शांत बसणार नाही, याची नोंद सगळ्या जनतेने घ्यावी. अक्षरशः फाईनच्या रकमी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलेल्या आहेत की तुम्ही जर अक्षरशः गाडीवरून नियम तोडले तर तुम्ही अक्षरशः नियम तोडणं विसरून जासाल, तुम्ही सिग्नल तोडणं विसरून जासाल, तुम्ही एखादी चूक करणं विसरून जासाल, तुम्ही अक्षरशः मी तर म्हणतो गाडी चालवणंसुद्धा सोडू शकता. एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाने सगळे दंड वाढवलेले आहेत. दंडांचे मी पहिले प्रकार काय आहेत ते वाचून दाखवतो. हे सगळं वाढवलेले दंड आहेत नवीन प्रकारचे आणि ही लोकमतने दिलेली बातमी आहे. त्याच्यावर म्हणजे ही आता 1 एप्रिलपासून हे सगळे दंड चालू होणार आहेत. तर सीटबेल्टशिवाय वाहन चालवणे पहिला जुना दंड होता 100 रुपये, आता तो होणार 1000 रुपये. ट्रिपल सीट प्रवास करणे 100 रुपये, तो होणार आता 1000 रुपये. मग ट्रिपल सीट गेल्यावर तुम्ही कामातूनच गेले समजा, मग एमर्जन्सी जर तसं तर नियम सगळ्यांनी पाळले पाहिजेत, पण कधी कधी एमर्जन्सी गोष्टी असतात ज्या माणसा आयुष्यात घडतात. कधी कधी कोणाला चक्कर येतो, कोणाला दवाखान्यात न्यावं लागत असतं, अशा वेळी ट्रिपल सीट जातो माणूस, पण तेही आता त्याच गिनतीमध्ये मोडल्या जाणार आहे. हेल्मेटशिवाय वाहन चालवणे 100 रुपये पहिलेचा दंड होता, आता 1000 रुपये किंवा 3 महिने लायसन्स जप्त. विमा नसलेले वाहन 200 किंवा 400 रुपये पहिले दंड होता, आता 2 आणि 4, म्हणजे पहिल्यांदा जर तुमचा इन्शुरन्स नसेल तर 2000 रुपये दंड आणि दुसऱ्यांदा जर तुमचा इन्शुरन्स पकडलं आणि इन्शुरन्स नसेल तर 4000 रुपये दंडाची आणि 3 महिने तुरुंगवासाची शिक्षा आहे. म्हणजे विमा तुम्हीच काढायचा. ह्या विम्या कंपन्यासुद्धा हे असेच मोठे करणार. शहरातल्या माणसासाठी, खेड्यातल्या माणसासाठी किंवा वाहनधारकांसाठी यांच्याकडून काही होणार नाही, पण दंड कसा वसुलायचा हे शासन चांगल्या प्रकारे जाणून आहे. म्हणजे अतिवेगानं जर वाहन चालवलं तर 5000 रुपये दंड. म्हणजे जर तुमची पोलिसांची हुज्जतबाजी जरी झाली तर पोलीस सरळ सांगू शकता अतिवेगाने वाहन चालवलं, कुठला जरी एखादा दंड याच्यात हुज्जतबाजी घातल्यावर 353 ठेवलेलीच आहे आणि एखाद्या याच्यातलं कलम जर टाकलं तर 5000 रुपयाच्या खाली सुटकाच नाही. मग 5000 रुपयाचं जर दंड असतील मग तोड पाण्याचा विचारसुद्धा तुम्ही करून घ्या. 5.50मध्ये आटोपणार नाही मित्रांनो. आता तोडपाणीसुद्धा त्यांची लेवल उंचावणार आहे, त्यामुळं तुम्ही सतर्क राहा, सावधान राहा, हे लक्षात ठेवा. मी कोणावरही आरोप करत नाही, समजने वाले को इशारा काफी है. तर सिग्नलचे जर उल्लंघन केले, म्हणजे जर सिग्नल तोडला तुम्ही तर पहिले 500 रुपये दंड होता, आता तो 5000 रुपये.
वाहन चालवताना मोबाईल वापरणे पहिले 500 रुपये दंड होता, आता 5000 रुपये. हे खरंच चुकीचंच आहे. सिग्नल तोडणे किंवा वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत, दंड झाले पाहिजे. पण त्या दंडांच्या रक्कम किती? 5,000, 10,000. म्हणजे आपत्कालीन वाहनाला रस्ता न देणे, ॲम्ब्युलन्स 10,000. कित्येक वेळा ॲम्ब्युलन्स या पेशंट नसताना रस्त्याने लोकांच्या जीवाशी खेळ करत चालतात, त्यांच्यावर कुठली कारवाई होताना बघते का? पण त्यांनी जर कंप्लेंट केली तर तुम्हाला 10,000 रुपये दंड भरावा लागणार, त्यासाठी तुम्ही तयार राहा. मला असे कितीतरी ओव्हरलोडिंग, दारू पिऊन वाहन चालवणे, 10,000 रुपये किंवा 6 महिने शिक्षा, हे असे बरेच दंड याच्यात सांगितलेले आहेत. मला पडले प्रश्न आहेत मित्रांनो, तुम्ही एवढे करा दंड, मी म्हणतो तुम्ही 1 लाख रुपयापर्यंत करा. तुम्ही बांधलेले जे रोड आहेत हे त्या लायकीचे आहेत का? तुम्ही सिग्नलचे जे प्रकार आहेत, तुम्ही जर आज पुण्यातले जर काही काही सिग्नल बघितलेत, अक्षरशः नवीन माणूस आल्यावर हे कळत नाही आपल्यासाठी असणारा सिग्नल कुठला आहे. अशा प्रकारे तुम्ही सिग्नल सगळे लावलेले आहेत, त्याच्यासाठी जबाबदार कोण? खड्ड्यातून गाडी पडून जे मृत्युमुखी पडतात तर त्यासाठी त्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा त्या रस्ते विकास बांधकाम मंत्र्याला धरून फाशीवर चढवायचं का? त्यासाठी तुम्ही नियम लावलेत का? तुम्ही वाढवा ना, तुम्ही दंड वाढवा, मी म्हणतो 5,000 ने 50,000 करा, 1 लाख रुपये करा, पण त्यासाठी त्यासारख्या सुविधा तुम्ही सामान्य जनतेला दिलेत का? तुम्ही त्या प्रकारचे रोड सामान्य जनतेला दिलेत का? हे तुम्ही विचार केलेत का मंत्र्यांनी कधी? ही जी दंड वाढवण्याच्या रकमा आहेत याने फक्त करात जास्त भर पडते, याने फक्त त्या सरकारी तिजोरीत जास्त भर पडते, पण सरकारला हे कळायला पाहिजे की सामान्य जनतेचा खिसा किती रिकामा होतो, सामान्य जनतेवर या गोष्टींचा किती भार पडतो. जी गोष्ट 5-50 रुपयात सुटणारी आहे ती सुद्धा आता 500, 1000 आणि 1500वर जाऊन सुटते. कितीतरी ट्रॅफिक पोलीस खुलेआम पैसे घेतात, त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर, कितीतरी व्हिडिओ असतील त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर तुम्ही त्यांना डायरेक्ट बडतर्फ करणार आहात का? त्यांना तुम्ही निलंबित करता फक्त, परत बिनपगारी फुल अधिकारी ज्या काही महिन्याने ते येतात. काही काही लोकांचं म्हणजे संसार उद्ध्वस्त झालेत त्या सडकांच्या ॲक्सिडेंटमुळं, त्याला जबाबदार कोण? त्यावर सरकार गांभीर्याने विचार करणार आहे का कधी? हे सुद्धा सरकारने बघितलं पाहिजे. या चाललेली जी सगळी प्रशासनाची उहापोह आहे त्यामुळे भ्रष्टाचार किती वाढणार आहे हे सुद्धा सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. त्या वाढलेला भ्रष्टाचार जर व्हिडिओ व्हायरल होतात, व्हिडिओ समोर होतात, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही डायरेक्ट बडतर्फ का करत नाही? त्यांच्यावर कारवाई करून त्यांना जेलमध्ये का पाठवत नाही? त्या तुमचे हिस्से असतात का? त्या मंत्र्याचे हिस्से असतात का? त्या आमदाराचे, खासदाराचे हिस्से असतात का? हे सुद्धा सामान्य जनतेने यांना प्रश्न विचारायला पाहिजे. दंड वाढवा, खुशाल वाढवा, 50 नाही 1 लाख रुपये करा दंड, पण त्या लेवलच्या सुविधा तुम्ही या जनतेला देताय का?
तुम्ही प्रत्येक गोष्टीत टॅक्स लावलाय. जर आज म्हणजे गाडी घ्यायची असेल तर त्या गाडीच्या किमतीच्या दुप्पट टॅक्स तुम्ही भरताय. म्हणजे तुम्हाला थार घ्यायची असेल तर थारची किंमत 12 ते 15 लाख रुपये, तुम्ही 10-10 लाख रुपये त्यावर केंद्र सरकारचा राज्य सरकारचा टॅक्स लावायला लागलेत. तुम्ही रोड टॅक्स घेताय, तुम्ही PUC घेताय, तुम्ही नॅचरल जो नैसर्गिक आपत्तीसाठी असतात ते टॅक्स घेताय, तुम्ही शेतकऱ्यांच्या कृषी कल्याणासाठी टॅक्स घेताय प्रत्येक गोष्टींमधून. शेतकऱ्यांसाठी कृषी कल्याणाचे तुम्ही काही बनवत आहेत का? त्यासाठी काही पैसे तुम्ही दान केले आहेत का? का अशा योजना आणताय का तुम्ही अंमलात? हे सुद्धा सरकारने लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेळी सरकारवर टीका करणं हे कोणाचं काम नाही किंवा हे आम्हाला आवडत नाही किंवा कोणालाच आवडत नाही, पण तुम्ही नियम कायदे बनवताना कमीत कमी सामान्य जनतेला सुद्धा विचारात घेतलं पाहिजे, सामान्य जनतेचे इन्कमसुद्धा विचारात घेतले पाहिजे, सामान्य जनतेला होणारा त्राससुद्धा तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. तासन तास ट्रॅफिक लागत असते पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये, त्यावेळेस कोण जबाबदार आहे? प्रत्येकाला म्हणजे आता जर 10 किलोमीटर जायचं असेल तर 2 तास आधी निघावं लागतं, एवढं ट्रॅफिक वाढलेच. मान्य आहे, बाहेरून येणारा सगळी जनतासुद्धा या सिटींमध्ये वाढलेली आहे, पण त्या प्रमाणात तुम्ही रोड बनवलेत का? तुम्ही रोड बनवता की आज 6 महिन्यांनी रोड बनवला, 6 महिन्यांनी तो रोड उखडलेला असतो. एक ब्रिज बांधता, एक बांधायचा राहू देताय, तो पाडून टाकताय, परत दुसरे बांधताय. अशा प्रकारे सगळ्या जनतेचा टॅक्सचा पैसा तुम्ही फक्त वाया घालवण्याचं काम करतायत. याची उत्तर कोणी देणार आहे का? किंवा असं करणाऱ्यांना दंड कधी होणार आहे का? असं करणाऱ्यांचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे ना सरकारने. तर अशा प्रकारे मी सगळ्या जनतेला सुद्धा आवाहन करेन, आता हे दंड सगळे वाढलेले आहेत, तर आता तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा आणि सरकारच्या तिजोरीत अजून दंड किंवा पैशाची भर टाकण्यासाठी मदत करा. धन्यवाद.